विद्यार्थ्यांनो, आता हा प्रश्न बघा. सोबतच्या आकृतीत वर्तुळावरील प्रत्येक दोन बिंदू एकमेकांना जोडले तर आणखीन जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? पर्याय आहेत 15, 16, 14 आणि 13. दिलेली आकृती पहा, वर्तुळ आहे होय ना? वर्तुळात बिंदू किती दिलेले आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6. आणखीन दोन बिंदू जोडून आणखीन किती रेषाखंड काढता येतील असं विचारलंय. म्हणजे दोन रेषाखंड त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येक बिंदू जोडायचा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल ए आणि बी हा रेषाखंड, बी आणि ई रेषाखंड, बी आणि डी रेषाखंड, बी आणि सी रेषाखंड, असे प्रत्येक दोन रेषाखंड जोडून जर का आपण रेषाखंड काढले तर मोजणं आपल्याला गोंधळाचं जाऊ शकतं. यासाठी एक ट्रिक आहे पहा. कोणती ट्रिक आहे तर पहा, एकूण वर्तुळावरील बिंदू मोजायचे. किती बिंदू आहेत पहा, 1, 2, 3, 4, 5, 6. एकूण बिंदू किती आहेत? 6. 6 गुणिले 6च्या आधीची संख्या घ्यायची, 6 गुणिले 5 भागिले 2 करायचं. बघा काय केलं, एकूण बिंदू किती आहेत? 6. 6च्या आधीची संख्या किती? 5, आणि त्याला भागिले किती करायचं? 2. 6 पंचे 30 भागिले 2 किती येणार बघा, बे के बे, बे के बे, बे पंचे 10, म्हणजे किती? 15. ह्या आकृतीत जवळजवळ आपल्याला 15 रेषाखंड टोटल काढता येतात. पण प्रश्न बघा कसा गोंधळाचा विचारलाय, आणखीन किती रेषाखंड काढता येतील? ऑलरेडी त्यांनी दोन रेषाखंड आपल्याला दिलेले आहेत, दोन रेषाखंड दिलेले आहेत. एकूण रेषाखंड किती काढता येतात ह्याच्यात? 15. मग दोन दिलेत, मग किती काढता येतील? 15 वजा 2 करायचं, 15 वजा 2 13. मग आणखीन किती रेषाखंड काढता येतील सांगा आपल्याला? 13. म्हणून पर्याय क्रमांक 4. म्हणजे प्रश्न नीट वाचायचा. टोटल आपल्याला 15 रेषाखंड या सूत्रानुसार काढता येतात, पण त्यांनी दोन रेषाखंड दिलेले आहेत, त्यामुळे आपण दोन रेषाखंड त्यातून वजा केले, मग आपल्याला आणखीन किती रेषाखंड काढता आले? 13 रेषाखंड या आकृतीत काढता येतील. म्हणून प्रश्न नेहमी काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. ओके.